वैतरणी नदी पार केल्यानंतर आत्मा यमलोकात जाण्यास सिद्ध होतो. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशी चारही दिशांना या यमपुरीची दारं आहेत. आपल्या पूर्वकर्मानुसार आत्मा वेगवेगळ्या दिशांच्या दरवाजातून प्रवेश करतो. ते दिशांचे दरवाजे कशाचे द्योतक आहेत ते आज मी तुम्हाला सांगतो. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. ज्यावेळेस आपण यमपुरीमध्ये जातो त्यावेळेस आता हे सगळं लिहिलेलं आहे, तर ते पूर्व दिशेचं द्वार आपण पाहूया. पूर्व दिशेचं दार हे हिरे, मोती, नीलम, पुष्कराज यासारख्या रत्नांनी सजवलेलं असतं. जे आत्मे योगी, कृषी, सिद्ध असतात, ऋषीमुनी, ते या दारातनं प्रवेश करतात. यालाच स्वर्गाचे द्वार असेही म्हणतात. यातून प्रवेश करताना गंधर्व, देव, अप्सरा त्या आत्म्याचं स्वागत करतात, अशा प्रकारचं लिखाण आहे. पुढचं जे द्वार आहे ते पश्चिम दिशेचं द्वार. पश्चिम दिशेचं द्वार हे सोनं आणि मोती यांनी सुशोभित केलेलं असतं. ज्या लोकांनी दानधर्म केला आहे, आपल्या धर्माचं रक्षण केलं आहे, तसेच ज्यांना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मृत्यू आलेला आहे ते आत्मे पश्चिम द्वाराने यमपुरीमध्ये प्रवेश करतात. उत्तर दिशेचं द्वार हे सोनं, चांदी, रुपे यांनी सुशोभित असतं. जे लोक आपल्या जीवनात आईवडिलांची सेवा करतात, नेहमी खरे बोलतात, काया वाचे मने कधी कोणाची हिंसा करत नाही, ते या दरवाजातून प्रवेश करतात. पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तिन्ही द्वारातून यमलोकात प्रवेश करणारे आत्मे पुष्पोदका नामक स्वच्छ जल असणाऱ्या नदीतून प्रवास करून यमलोकामध्ये प्रवेश करतात. या पुण्यात्म्यांना यमराज रमापती म्हणजेच लक्ष्मीपती नारायणाच्या स्वरूपात दर्शन देतात. निळ्या रंगाची कांती असलेली ती चार हाताची मूर्ती असून हातात शंख, चक्र आणि गदा असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. तसेच कमळही असतं. त्यांना पितांबर परिधान केलेलं असून गळ्यामध्ये वनमाळा सुशोभित असते. कलित्री हे त्यांच्या राजमहालाचे नाव असून विचारभू नावाच्या सिंहासनावर ते विराजमान झालेले असतात. महादंड आणि कालपुरुष हे यमराजांचे शरीररक्षक आहेत. वैश हा यमराजाचा द्वारपाल असून चार डोळे आणि मोठमोठ्या नख्या, दोन कुत्रे यमद्वाराचे संरक्षक असतात. अनेक यमदूत यमलोकामध्ये असतात. तसेच कावळे, कबुतरे हे संदेशवाहक असतात. या साऱ्यांसहित सौम्य व प्रसन्न रूपात आणि आशीर्वादाच्या भूमिकेमध्ये पूर्व, पश्चिम आणि उत्तर द्वारातून येताच पुण्यात्म्यांना यमदेव दर्शन देतात. आता पुढचं जे द्वार आहे ते दक्षिण दिशेचं द्वार, हे लोखंडाने युक्त असतं. या द्वारातून पापी आत्म्यांचा प्रवेश होतो. हा मार्ग अत्यंत अंधकारमय असतो. हा मार्ग हिंसक जनावरं तसंच राक्षसांनी घेरलेला असतो. यालाच नरकाचे द्वार असं म्हटलं जातं. यमनियमांचे पालन न करणाऱ्या दुष्ट आत्म्यांचा येथून प्रवेश होतो.
पू, रक्त, दुर्गंधी यानं भरलेल्या वैतरणी नदीला पार करावे लागते. धूम्रवर्णाचे, परलय, मेघासारखे गर्जना करणारे, तीक्ष्ण दात आणि नख असलेल्या, तसेच चामड्याचे वस्त्र धारण केलेले व कराल भुवया असणारे अशा भयंकर वेशामध्ये त्या आत्म्याला यमराज दिसतात. थोडक्यात पूर्व, पश्चिम आणि उत्तर या द्वारामध्ये विष्णू स्वरूप दिसतात, तर दक्षिणेच्या द्वारातून जे प्रवेश करतात त्यांना ते खूप भयानक स्वरूपात दिसतात. या नरकाच्या द्वारातून प्रवेश केल्यानंतर कमीत कमी 100 वर्षापर्यंत आत्म्याला कष्ट सहन करावे लागतात. दंड शिक्षा देऊन त्या आत्म्याला शुद्धी करणं हीच त्यामागची भूमिका आहे असं पुराणात वर्णन केलं आहे. पुण्यफल भोगण्यासाठी जसा स्वर्ग लोक आहे तसाच पापाची फळं भोगण्यासाठी नरक नावाचा लोक आहे, अशी स्मृतिशास्त्रामध्ये कल्पना केलेली आहे. जिवंतपणी देखील आपण नरक यातना भोगतो, जिवंतपणी देखील आपण स्वर्ग सुख भोगतो. तर मृत्यूनंतर आत्म्याचे हे वर्णन या वेगवेगळ्या पुराणामध्ये, गरुड पुराणामध्ये सांगितले. दर्शक हो, हे खरं आहे का, हे खोटं आहे का, हे काल्पनिक आहे का, यामागं आपण विचार करत बसण्यापेक्षा आपल्याला जीवनामध्ये काय कसं वागायला पाहिजे हे यामागं सांगितलेलं आहे. तुम्ही जेवढे चांगले वागाल, जेवढेच धर्मसेवा कराल, तेवढे तुम्हाला मृत्यूनंतर सद्गती मिळते आणि वाईट वागाल तेवढं वाईट होतं. हेच यामागची संकल्पना आहे. अर्थात चांगलं वागला तर जिवंतपणी स्वर्ग आणि वाईट वागला तर जिवंतपणी नरक, या देखील भावना आताच्या काळात आपण समजून घ्यायला हव्यात. पुढच्या भागामध्ये बघूयात आपण आणखीन मृत्यू याविषयी आणि मृत्यूच्या संकल्पनेविषयी.